हा चला सगळ्यांनी पान नंबर दोनशे बत्तीस काढा. दोनशे बत्तीस पानावरचे आपण प्रश्न घेऊया सोडवून. नफा तोटा या प्रकरणावरचे प्रश्न वाचते मी, सगळ्यांनी लक्ष द्या. बत्तीसशे ऐंशी रुपये किती सांगितले बघा, बत्तीसशे ऐंशी. मी बरोबर लिहिले का? बत्तीसशे ऐंशी रुपये खरेदी किंमत आहे. खकी किती आहे? बत्तीसशे ऐंशी रुपये खरेदी किंमत व चौतीसशे सत्तर रुपये. चौतीसशे
सत्तर रुपये.
बरोबर लिहिले का रे मी? चौतीसशे सत्तर म्हणजे तीन हजार चारशे सत्तर. विक्री किंमत म्हणजे विकी, काय विकी, विक्री किंमत. तर या व्यवहारात नफा किंवा तोटा किती होईल? बघा आता असा प्रश्न विचारलाय आणि पर्याय दिलेत एकशे ऐंशी रुपये नफा, एकशे नव्वद रुपये तोटा, एकशे नव्वद रुपये नफा का एकशे सत्तर रुपये तोटा. किती सोपं आहे बघा. ताट बसा सगळे, फळ्यावर लक्ष द्या. मग जेव्हा आपल्याला खरेदी किंमत माहिती आहे आणि विक्री किंमत माहिती आहे तर आपल्याला नफा काढण्याचं सूत्र या ह्याच्यामध्ये नफा होईल का तोटा होईल असं विचारलंय. मग जेव्हा विक्री किंमत जास्त असते आणि खरेदी किंमत कमी असते तेव्हा तिथं काय होतं रे?
नफा. नफा.
विक्रीची किंमत जास्त आहे आणि खरेदीची किंमत कमी आहे तेव्हा त्या ह्याच्यामध्ये आपल्याला नफा होतो. काय होतो ते आपण मगाशी शिकलो इथं बघा. नफा बरोबर खरेदीची किंमत वजा सॉरी खरेदी किंमत कमी आणि विक्रीची किंमत जास्त. मग नफा काढण्याचं सूत्र विक्रीची किंमत बरोबर लिहिले ना वजा खरेदीची किंमत, हे सूत्र आहे. नफा काढण्याचं सूत्र इथं लिहून दिलेलं आहे बघा. नफा बरोबर विकी वजा खकी. ताट बसा. मी मगाशी म्हटलं जर सूत्र पाठ असतील तर तुम्हाला सगळी गणित जमणार. मग इथं विक्रीची किंमत किती आहे? चौतीसशे सत्तर.
चौतीसशे सत्तर.
त्याच्यातून वजा किती करायचे?
बत्तीसशे ऐंशी.
बत्तीसशे ऐंशी. करायची वजा बाकी मग बाळांनो. बघा बरोबर आहे का? एकशे नव्वद येईल बहुतेक इथं. तीनातून दोन गेले, एकच येते. बरोबर आहे का? एकशे नव्वद रुपये
नफा.
कसं काढलं? आपल्याला प्रश्नामध्ये खरेदी किंमत दिली आहे, विक्री किंमत दिली आहे आणि विचारलंय की या व्यवहारामध्ये नफा होईल का तोटा. मग एवढं तर लक्षात यायला पाहिजे आपल्याला की विक्रीची किंमत जास्त असेल तर त्या व्यवहारामध्ये आपल्याला शंभर टक्के नफा होणार आहे. काय होणार आहे? नफा. मग नफा काढण्याचं सूत्र काय केलं आपण? नफा बरोबर
बरोबर.
काय सूत्र आहे? आ नफा बरोबर तोटा. अरे नफ्याचं सूत्र नफा बरोबर विकी वजा खकी, इथं लिहिलं की नफा बरोबर विकी वजा खकी, नफा काढण्याचं सूत्र. मग विक्रीची किंमत वर आहे चौतीसशे सत्तर, त्याच्यातून बत्तीसशे ऐंशी खरेदी किंमत वजा केली, वजाबाकीचं उत्तर किती आलं?
एकशे नव्वद.
एकशे नव्वद. मग त्याच्यावरून आपल्याला कळलं की बाबा ह्या प्रश्नातला पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. मग बघा दोन पर्यायामध्ये एकशे नव्वद एकशे नव्वद लिहिले, दुसऱ्या पर्यायात एकशे नव्वदच आहे, पण तिथं काय लिहिलंय? हळूच तोटा. म्हणजे आपलं लक्ष बारीक पाहिजे. अरे बापरे, इथं पण एकशे नव्वद आणि एकशे नव्वद इथं पण आहे. मग फटदिशी आपण दोनला जर गोल केलं तर काय होईल? आपलं उत्तर गडबडीत चुकणार. म्हणजेच काय, तर प्रश्न सोडवताना एकतर आपलं बारीक लक्ष पाहिजे, प्रश्न वाचला पाहिजे, पुढे सर पर्याय वाचले पाहिजेत, आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपली सूत्र पाठ पाहिजे. काय पाहिजे?
पाठ.
किती जणांना समजला हा पहिला प्रश्न? मॅडम आम्हाला समजलं बरं का की नफा कसा काढायचा ते. तेजस्विनी समजला? स्वराली? ठीक आहे. आता आपण दुसरा प्रश्न घेऊया. मी प्रश्न वाचते, प्रश्न वाचते.